आले पाहिजेत का? आले तर महाराष्ट्राचा फायदा होईल का आणि किती फायदा होईल? कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, ह्या निवडणुकांत तरी महाप एकत्र आले तर फायदा ठरेल मराठी माणसासाठी.
हो, जरूर. राज राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे दोन्ही जर एकत्र आले तर जरूर महाराष्ट्राचा फायदा होईल. जे एकोणीसशे सत्तर, ऐंशी, नव्वद या दशकात ठाकरे रक्ताने जे केलेलं आहे तेच पुन्हा घडावं ही आमची सर्वांची इच्छा आहे.
नाही सर, अजून बी जर एकत्र आले तरी चांगली गोष्ट आहे, नक्कीच फायदा होईल.
वाटतं आपल्याला आले तर फायदा होईल?
आले आले आलेच पाहिजे.
आले पाहिजे.
आले पाहिजे.
आता उशीर झालाय का दोघांना एकत्र यायला?
उशीर झाले, लेकिन तरी पण आले ते चांगले होईल.
आलं तर चांगलं होईल.
हा, एकत्र यायला पाहिजे. जीवाभावाने सुखा दुखाला एकत्र असलं की चांगलं असतं, आहे का?
तर तसं आले तर चांगलंच गोष्ट आहे. ते दोघं जरी आले तर त्यांचे विचार वेगळे आहेत दोघांचे, त्यांच्या पद्धतीने ते ते कामं करणार.
काय वाटतं आपल्याला?
ठाकरे बंधू जर एकत्र आले तर निश्चितपणाने महाराष्ट्राला त्याचा फायदा होईलच. आणि शेवटी शिवसेना जे दोन गट, अं, शिंदे गट आणि ठाकरे गट जे अं, वेगळे झालेले आहेत, ते ठाकरे दोन्ही गट जर एकत्र आले, अं, राज ठाकरे एकत्रित आले तर निश्चितपणाने विशेष करून मुंबईसाठी हे खूप फायद्याचं होईल.
नक्कीच होईल, त्यात त्यांचा पण फायदा होईल महाराष्ट्रासोबत. आणि जे मतांचं डिवायडेशन होतं ते एकत्रित येऊन काहीतरी रिझल्ट येईल. महानगरपालिकेमध्ये जाता इथे मराठी लोकांना जो काही त्रास होतो, म्हणजे होतोच, पाच दहा टक्के लोकांना होत असेल किंवा परप्रांतीयांना पण होत असेल, काय त्यांच्या चुकत असेल, काही इतर लोकांचं चुकत असेल, पण काहीतरी एक मोटिव्ह, एक मराठी म्हणून प्रोत्साहन मिळेल लोकांना पण.
उशीर झाला असं वाटतं दोघांना एकत्र यायला?
उशीर नाही आता त्यांचे त्यांचे राजनैतिक सिच्युएशन ते आता पण होतीलच असं नाहीये. त्यांना जर काहीतरी त्यांचे गणित जुळले, त्यांचं काय सर्वे सर्वे वगैरे जुळले तर, किंवा जागा वाटपाचा पण असतं, त्याच्यानुसार होतील ते.
दोघं भाऊ पण करतील का युती, काय वाटतं?
करतील, करायला पाहिजे. राज्याचा विचार जर करा तर करायला पाहिजे खरं म्हटलं तर. आता सध्या दोघांचे विचार बाजूला ठेवायला आणि महाराष्ट्राचा विचार करायला पाहिजे त्यांनी खरं म्हटलं तर.
मला असं वाटतं सध्या उशीर झालेला आहे दोघांना एकत्र येण्यासाठी, हे मत आहे.
पण आता या एकत्र येतील असं वाटतं का?
आता माझ्याबद्दल तर वा- एकत्र येणं कठीणच वाटतंय त्यांचं, कारण की आतापर्यंत ते काही एकत्र ते आलेले नाहीये.
अब इसके बारे तो जरूरी होना चाहिए ना भाई, इसमें तो जरूरी होना चाहिए. दोनों भाई भाई हैं तो दोनों आना चाहिए.
तो ठाकरे दोनों एक साथ आने चाहिए, क्या लगता है?
मैं कुछ नहीं बोल सकता इसमें.